बालविकास दोरीच्या खेळाच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, आरंभ उपक्रमाचे ब्रीदवाक्य काय आहे हे माहिती आहेच तुम्हाला. सुरुवातीचे क्षण मोलाचे. पण का बरं आम्ही हे म्हणतो, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात बरं का. आपल्या बाळाच्या मेंदूचा विकास हा गर्भधारणेच्या पहिल्या दिवसापासूनच होत असतो. गर्भधारणेच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये बाळाचा मेंदू बराच विकसित झालेला असतो आणि त्यापुढेही जन्म झाल्यापासून वयाच्या तीन वर्षापर्यंत मेंदूचा विकास अतिशय झपाट्याने होत असतो. पण मग तुम्ही विचाराल, ताई, आमच्या छोटूशा लेकराच्या मेंदूचा विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी आम्ही काय बरं करू? अहो, एकदम सोपे आणि मजेदार उत्तर आहे याचे. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने बाळाबरोबर भरपूर खेळ खेळा, बाळाबरोबर गप्पा मारा, त्यांना पौष्टिक आहार द्या. आजी आजोबांनी सुद्धा बाळाला नवनव्या चिवकाऊच्या गोष्टी सांगून आपल्या नातवंडाबरोबर जवळीकतेचे नाते जोडले पाहिजे. ह्याचबरोबर बाळाला मायेचा स्पर्श करणे हे पण अत्यंत गरजेचे आहे. काय आहे ना, बाळाच्या आयुष्यातील हे जे सुरुवातीचे क्षण आहेत, छोटे असो किंवा मोठे, हे त्याच्या वाढीच्या व विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या क्षणांमधूनच बाळाच्या बुद्धीला चालना मिळते व बाळ हुशार होते. तर बाळाच्या मेंदूचा विकास कसा होतो हे समजण्यासाठी आपण एक खेळ खेळूया बरं. या खेळाकरिता आपल्याला फक्त दोरीचे दोन मोठे बिंडाळे लागणार आहेत. प्रथम सर्वजण गोलात उभे राहूया व त्यातील एकाजवळ दोरीचा बिंडाळा देऊया. त्यानंतर दोरीचे एक टोक स्वतःजवळ पकडायला लावून बिंडाळा दुसऱ्याकडे फेकायला सांगूया. प्रत्येक जण बिंडाळा एकमेकांकडे फेकेल. खेळामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचे आहे बरं का. पकडताना बिंडाळा सुटला तरी काही अडचण नाही, त्यांना प्रोत्साहन देऊन परत बिंडाळा फेकण्यास सांगूयात. अरे वा, सर्वजण सकारात्मक वातावरणात खूप छान खेळलो. यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून एकमेकांचे कौतुक करूयात. शेवटी सर्वांनी हातातील दोरी खाली ठेवूया. आता परत सर्वजण गोलात उभे राहूया. मात्र ह्या खेळात आता आपण काही नियम लावणार आहोत. सगळेजण सावधान राहा. खेळत असताना दोरी हातातून सुटली, बरोबर बिंडाळा फेकता आला नाही तर शिक्षा केली जाईल बरं का. जी व्यक्ती उत्कृष्टतेच्या पातळीखाली पडेल त्या व्यक्तीला खेळातून बाद केलं जाईल.
चला चला सुरू करा. नुसतं खेळ सुरू करायलाच इतका वेळ लागतोय तुम्हाला, पुढे काय तुम्ही खेळणार? जाऊ दे, तुम्ही बाद झालात. तुम्हाला शक्य नाही होणार वाटतं. दोरीचा बिंडाळा पटापट फेका. हे काय भाऊ, तुम्हाला साधी दोरी पकडता येत नाही? इतका वेळ लागतो का परत बिंडाळा फेकायला? खूप वेळ लागतोय, राहू द्या, तुम्ही खेळूच नका. प्रत्येकानेच असा तणावपूर्व आणि नकारात्मक आरडाओरडा करायचा आहे. शेवटी परत सर्वांना दोरी खाली ठेवायला सांगूयात. आपण हा खेळ दोनदा खेळलो, पण वेगवेगळ्या पद्धतीने. चला दोन्ही दोरीच्या जाळ्याचे निरीक्षण करूयात. ही जी तयार झालेली आकृती आहे ना, ही बाळाच्या मेंदूमध्ये मज्जातंतूंचे तयार होणारे जाळे आहे. या खेळातून आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. एक, बाळाच्या मेंदूला चालना दिल्याने त्याच्या मेंदूत दाट जाळे तयार होते, ज्यामुळे बाळाचा मेंदू विकसित होतो व आपले बाळ एकदम हुशार होते. ह्याचबरोबर बाळाला सकारात्मक पद्धतीने उत्तेजन दिल्याने मेंदूचे जाळे अजून घनदाट होते. दोन, या उलट बाळाला ओरडले, दरडावले, भीती दाखवली, बळजबरी केली, मारले किंवा बाळाच्या क्षमतेवर शंका घेतली तर बाळाच्या मेंदूचे जाळे विरळ होते. तर बाळांशी मेंदूला चालना देणाऱ्या खेळ संवादाच्या कृती करा. बाळाला स्पर्श, प्रेम आणि ममतेचा प्रतिसाद दिल्यास बाळाच्या मेंदूचे जाळे दाट होते आणि बाळ हुशार बनून त्याचे भविष्यही उज्ज्वल होते. आम्हाला ठाऊक आहे की पालकत्व काही सोपे नाही, पण बाळ जर एखाद्या गोष्टीसाठी खूप जिद्द करत असेल तर त्याला प्रेमाने समजावून सांगून बाळाचे लक्ष दुसऱ्या गोष्टीकडे वळवावे. पण एक बाबी लक्षात राहू द्यात की बाळाला खेळावंसं वाटत नसेल तर चालना देण्यासाठी जबरदस्ती नाही करायची. बाळाला मजा येत आहे ना, ते खिदळतंय का, ह्या गोष्टींचे निरीक्षण करून तुम्ही त्याच्याबरोबर खेळा. अशा प्रकारे बाळाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी बाळाशी खेळ, संवाद, त्याला स्पर्श करणे हे फार महत्त्वाचे असते. या सर्व गोष्टींमुळे बाळ भविष्यात हुशार आणि सर्व गुणसंपन्न होण्यास मदत होते. आरंभ, सुरुवातीचे क्षण मोलाचे.